एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हटलं की एखाद्या डॅशिंग पोलीस अधिकाऱ्याचा चेहरा डोळ्यांसमोर येतो किंवा अजय देवगणच्या सिंगम चित्रपटातील बाजीराव सिंगम हे पात्र डोळ्यांसमोर उभं राहतं. पण 15 महिन्यांमध्ये 16 एन्काउंटर करणारी आणि 60 पेक्षा जास्त दहशतवाद्यांना अटक करून त्यांना तुरुंगात धाडणारी लेडी सिंगम तुम्हाला माहितीये का? दिल्लीच्या JNU मधून PhD केलेली एक मुलगी AK-47 घेऊन बुलेट प्रूफ जॅकेटमध्ये आसामच्या घनदाट जंगलात राहणाऱ्या दहशतवादी आणि नक्षलवादी टोळ्यांसाठी काळ बनून उभी राहते, जिला IronLadyOfAssam असं म्हटलं जातं. धडाडीचं व्यक्तिमत्व असणारी IPS Sanjukta Parashar. पण ही गोष्ट फक्त तिच्या धाडसाची नाही, तर मेहनत, शिक्षण आणि समाजासाठी काहीतरी करण्याच्या जिद्दीची आहे. कोण आहेत या लेडी सिंगम? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सेजल जाधव. 3 ऑक्टोबर 1979 आसामच्या जोरहाटमध्ये एका मुलीचा जन्म झाला. नाव होतं SanjuktaParashar. तिचे वडील दुलालचंद्र बरुआ हे सिंचन विभागात अभियंता होते आणि आई मीनादेवी या आरोग्य विभागात कार्यरत होत्या. संजुक्ता यांचं प्राथमिक शिक्षण आसाममधील गुवाहाटी आर्मी स्कूलमध्ये झालं. शाळेत असल्यापासूनच त्यांना खेळात विशेष आवड होती. त्या शाळेतील प्रत्येक स्पर्धेत भाग घेऊन त्यात जिंकण्यासाठी मेहनत घेत. त्यांना स्विमिंगचीही खूप आवड होती. त्यांनी दिल्लीच्या इंद्रप्रस्थ महाविद्यालयातून राज्यशास्त्रात पदवीचं शिक्षण घेतलं. केवळ ग्रॅज्युएशन करून न थांबता त्यांनी JNU मधून इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये मास्टर्स पूर्ण केलं. पुढे त्यांनी US foreign पॉलिसीमध्ये MPhil आणि PhD मिळवली. JNU मध्ये शिक्षण पूर्ण करतानाच त्यांनी UPSCची तयारी देखील सुरू केली. 2006 मध्ये 85वा रँक मिळवून त्या UPSCची परीक्षा उत्तीर्ण झाल्या. या रँकमुळे त्यांना IAS हे पद सहज मिळत होतं, पण त्यांच्या धडाडीच्या स्वभावामुळे त्यांनी IPS होण्याचा निर्णय घेतला. पुढे त्यांची आसाम मेघालय कॅडरसाठी निवड झाली. 2008 मध्ये संजुक्ता यांना आसामच्या माकुम जिल्ह्यात असिस्टंट कमांडंट म्हणून पहिली फील्ड पोस्टिंग मिळाली. यानंतर त्यांना उदलगिरीमध्ये बोडो उग्रवादी आणि बांगलादेशी घुसखोर यांच्यातील हिंसाचारावर नियंत्रण मिळवण्यासाठी पाठवण्यात आलं. या परिस्थितीत न घाबरता AK-47 हातात घेऊन त्या जंगलात उतरायच्या. आसामच्या सोनितपूर जिल्ह्यात SP असताना संजुक्ता यांनी CRPF जवानांच्या टीमचं नेतृत्व केलं होतं. या ऑपरेशनमुळे त्यांचं नाव खऱ्या अर्थानं गाजलं. त्यांनी केवळ 15 महिन्यांच्या कालावधीत 16 उग्रवाद्यांना ठार केलं, तर 64 जणांना अटक करून त्यांची तुरुंगात रवानगी केली. हा एक रेकॉर्डच आहे. हाती AK-47 घेऊन त्यांनी स्वतः जंगलात कोम्बिंग ऑपरेशन केलं. संजुक्ता यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या टीमनं 2014 मध्ये 175 तर 2013 मध्ये 172 दहशतवाद्यांना अटक केली आहे. इतक्या बेधडक कारवाईमुळे त्यांचं सगळीकडेच कौतुक झालं. त्यांनी त्यांच्या धाडसानं आणि शौर्यानं तिथल्या गुन्हेगार आणि दहशतवाद्यांना सळो की पळो करून सोडलं. त्यांच्या या धाडसामुळे लोक त्यांना लेडी सिंगम आणि IronLadyOfAssam म्हणू लागले. एखाद्या महिला अधिकाऱ्यानं दहशतवाद्यांच्या मनात खरोखरच धडकी भरवली होती.
त्यांना उग्रवाद्यांकडून अनेक धमकीचे फोन आले, प्रसंगी घाबरवण्यात आलं, पण देशसेवेचा वसा घेतलेल्या संजुक्ता कोणालाच घाबरल्या नाहीत. एक उत्तम पोलीस अधिकारी असण्याबरोबरच जेव्हा जेव्हा संजुक्ता यांना मोकळा वेळ मिळतो त्या मदत छावण्यांमध्ये जाऊन गरजूंना मदत करतात, विस्थापित कुटुंबांच्या भेटी घेऊन त्यांची विचारपूस करतात. जोरहाटमध्ये SP असताना त्यांनी ट्रॅफिक नियम पाळणाऱ्यांना टॉफी रिवॉर्ड द्यायलाही सुरुवात केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते त्यांना प्रशिक्षणातील उत्कृष्टतेसाठी गृहमंत्री पदक प्रदान करण्यात आलंय. सध्या त्या नवी दिल्लीत नॅशनल इंटेलिजन्स एजन्सी म्हणजेच NIA मध्ये पोलीस उपमहानिरीक्षक म्हणजेच DIG म्हणून कार्यरत आहेत. आजही त्यांचं नाव ऐकून गुन्हेगार आणि दहशतवाद्यांचाही थरकाप उडतो अशा धाडसी पोलीस अधिकारी SanjuktaParashar यांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.